तर विहानच्या स्कूलमधून आलो आम्ही कार्यक्रम करून, म्हणजे मी आणि विहान. त्याच्यानंतर आता संध्याकाळी डीमार्टला इथे आलो, थोडंसं ग्रोसरीचं सामान घ्यायचं होतं, पटापट घेऊन टाकते. तर बघू शकता. तर सगळं बदललं, इथे सगळे भांडे लावलेले बघू शकता. तर ना नेहमी आले की मी भांडे बघतेच बघते. हाय, hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे विहानच्या स्कूलमध्ये आलेली आहे. तर त्याचा ना आज कार्यक्रम आहे छोटासा. तर त्याला ताप पण होता, पण मी घेऊन आले गाडीवर, बसमध्ये नव्हतं पाठवलं. तर आता सध्या थोड्या वेळ बाहेर चालली, कारण त्यांची प्रॅक्टिस होते. 10 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे आणि आता वाजले नेमकी 9:30. इतका वेळ काय करू मी बसून, त्याच्यामुळे ना मी बाहेर चालली. इथे बाहेर येऊन बसले आणि ना चहा प्यायला जायला तर लांब आहे थोडं आणि 10 वाजून जातील. तर इथे बसले ना, आता 9:45 वाजले की लगेच मध्ये जाईल आणि बसून घेईल तिथे चेअरवर. तर तेच विहानला घेऊन जायचं, नाही तर विहानची स्कूल असती तर मग मी थांबली नसती, मी निघून गेली असती, कारण की कियारा एकटीच आहे घरी, तर तिला आईंकडे सोडलं मी. तर आता जाते.
For the reasons why Earth is so special and unique through a skit. Let me introduce you all to my friends who perform the skit. We have Vedant as Sun, Vedant as Moon, Swara as Air, Diesel as Water, and Sami as Earth. Let's start the skit. One. Some moon visited the sun, the head of the solar system, and was very curious to know more about the planet Earth. Hello, sun, how are you? Come, my dear moon, I am fine. It is a surprise to see you here. I have always wanted to something since I was wondering about it. Oh, little one, tell me, what is making you so frowny? Sun, as you The Sun as the only planet in our solar system. Saturn went to Earth and they saw the forest, animals, humans and how life is on Earth. Very soon they reached a place to the air. Come here, dear let me introduce you to Earth, one of the most important factors for all human beings. Hello, sir. I'm pleased to see you. Hello, sir. Please tell us. आम को फलों का राजा कहते हैं। जब आम कच्चा होता है तब उसकी चटनी और अचार बनाते हैं। पकने के बाद मीठे मीठे रसीले आम को हम सभी स्वाद करके खाते हैं। आम के पीछे पीछे नीम के हरे भरे विशाल वृक्षों का आगमन भी हो रहा है। स्वाद में तो कड़वा जरूर है, पर गुणों की खान है यह पेड़। वो देखिए दर्शकों, जामुन, अनार, बादाम तीनों बातें करते हुए एक साथ आ रहे हैं। आमंत्रित पेड़ों में एक एक कर सभी आ चुके हैं। सबने अपना अपना स्थान भी ग्रहण कर लिया है। पर यह क्या, सभा तो शुरू ही नहीं हो रही है। क्या आपको मालूम है किसका इंतजार हो रहा है? हाँ, सीताफल के पेड़ की प्रतीक्षा की जा रही है। वे जैसी ही आएंगे, सभा शुरू हो जाएगी। इंतजार की घड़ी समाप्त हुई। सीताफल के भी आ रहे हैं। अरे ये क्या, ये तो बहुत कमजोर लग रहे हैं। अरे भाई, जमीन को काट देते हैं और फल फ्रूट की सभा हमें तबाही कर देते हैं। भैया, आजकल तो हमें भरपूर पानी भी नहीं मिल पा रहा है। हम रोगों से लड़ने के लिए औषधि भी देते हैं। उन्हें हम सबसे महत्वपूर्ण ऑक्सीजन देते हैं, जो लोगों के प्राणवायु का कार्य करती है। Now so let's start. I help you to see the beautiful nature. What is the answer?
Parents are requested to give the response.
I help to think and remember.
Correct answer. The correct answer is the brain.
तर मुलांनी काय काय ऍक्टिव्हिटी केली ते तुम्हाला दाखवते. तर इथे स्टोन पेंटिंग आहे का? स्टोन पेंटिंग कोणी केली? तुम्ही केली? कोणी केली स्टोन पेंटिंग?
What you do?
आणि हे काय आहे?
This is an spacecraft. This is an Earth, and this is an rocket, and this is on a moon.
Very good. आणि इथे हे असं केलेलं आहे पेन होल्डर.
Mummy, इकडे शिवालिका आणि तुझं नाव लिहिना.
काय झालं इथं?
शिवालिका and
काय विहान खूप छान केलेला आणि ते फीडबॅक द्यायचं मस्त केलं. तर आता विहानला मी घरी घेऊन चाललेली आहे आणि त्याचा कार्यक्रम झाला, एकदम छोटा होता, क्वेश्चन विचारायचं होतं. तर चला आता जातो आणि काहीतरी जाताना खातो स्वीटमध्ये ना. तर आम्ही घर चाललेलो आहे आणि विहानला घेऊन, आणि आता ना मस्त काहीतरी खाणार हो ना. चल. तर इथे विहानला घेतलेले पफ पॅटीस आणि मला घेतलेली कचोरी. हा विहान, अजून काय खायचं तुला?
काहीच नाही.
हा तिथे बघ, तिथे उभं राहा. तर इथे विहानला ना पप पॅकेट घेतलं. कसं विहान छान आहे. हे खा ना, हे टाक. अरे सॉस आहे, सॉस, टोमॅटो सॉस फोडून देऊ का? आणि इथे मिरची नको खाऊ. आणि माझ्यासाठी घेतलेली स्पेशल कचोरी, खूप दिवसांनी कचोरी खाते. चला इथे आमचं खाऊन झालेलं आहे आणि ना पार्सल घेतलंय मी दोन. खूप भारी लागले ना.
तुला ते पॅटी, तुला पॅटी ती आवडली होती ना माझं खाऊन?
हा, मला विहानची पॅटीज आवडली होती म्हणून मी पार्सल घेतली. तर चला आता घरी जातो. तर विहानच्या स्कूलमधून आलो आम्ही कार्यक्रम करून, म्हणजे मी आणि विहान. त्याच्यानंतर आता संध्याकाळी डीमार्टला इथे आलो, थोडंसं ग्रोसरीचं सामान घ्यायचं होतं, पटापट घेऊन टाकते. तर बघू शकता. चला तर इथे मध्ये आलो आणि ना साखर, ज्या ज्या मेन मेन गोष्टी लागतात ना त्या त्या घेते. तर अजून डाळ वगैरे घ्यायची, बघते आता कोणती डाळ.
हे.
मुगाची पण घेऊन टाकते.
हा. एक पॅक जर पॅक पॅक जर.
नाही अजून इकडे कोणती डाळ आहे? मसूर आहे ना, ती मसूर घ्या 1 किलो, 3 डाळी. मी आली आहे करून ना, मीच कडधान्य घेईल, उसळ करेल लागणार. तर इथे लागणाऱ्या वस्तू घेतलेल्या आहे आणि जास्त करून ना मला इलायची लागते, तर इलायचीचे प्रकार खूप आहे इथे. तर बघते आता कोणती घेते.
70 रुपयाला आहे.
ठीक आहे,
म्हणून वाचा येतं का?
मग त्याच्यावर ते कियारा शॉपिंग करते हो ना कियारा.
ए तर इथे ना हे खूप छान दिसलं मला, लहान मुलींना केसांना लावायला केस बघू शकता. आणि त्या सेट पण छान आहे नेल्स करायचं, फक्त 179 ला, मस्त आहे.
कितीला आहे काय माहिती?
त्याचं प्राइस असेल ना
आहे काय?
सुई दोऱ्याचं आहे सगळं. आणि इथे सगळं लहान मुलींचं आहे, ब्रेसलेट. काय हो हे बघ कसं आहे ना,
हे?
काय ग्रे कलर आहे, ग्रे. हे बघ. तर इथे खूप छान बरणी आहे, बघू शकता, एकदम मस्त. नेहमीच आहे ते पॅन बी. हे बघ ना पॅन तुमच्या आवडते पॅन, तो डोसा पॅन.
हे मला हे घ्यायचं आहे.
हा
हे बघ, हा कधीचा घे.
काय माहिती, डोसा तवा 400, 349.
नाही नाही, निधी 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 हार्ड आयोनाइज तवा.
तर सगळं बदललं, इथे सगळे भांडे लावलेले बघू शकता. तर ना नेहमी आले की मी भांडे बघतेच बघते. तर बीडचा तवा होता एक, पण तो काही कुठे गेला. आणि अशी मोठी सुद्धा कढई माझ्याकडे खूप छान असते ही, ब्लॅक पर्ल म्हणतात त्याला, बघू शकता. तर माझा किराणा तर ऑलमोस्ट झालेला आहे इथे, फक्त आम्ही आता असंच फिरतोय सगळे. आणि वैभवला तर तो पॅन दरवेळेस बघता त्यांना खूप आवडतो <laughs> फिश तळण्यासाठी.
जो जो त्याच्यात
एक ग्रिल तवा पण ना, मग असा ग्रिल तवा घेऊन लागायचा
हा ना, फिश.
फिश असं फ्राय करायला. यात बस याच्यात, हा इथे उलट तिला कंटाळा आलाय ना. तर इथे ना शॉपिंग झालेली, म्हणजे ग्रोसरी घेऊन झालेली सगळी. आणि ती कियारा झोप लागली, आता घरी जातो, कारण वैभव आता गाडी आणताय, त्याच्यात सगळं सामान टाकते आणि मग घरी जातो आणि मग बोलते तुमच्याशी. चला तर आता घरी आलो आणि आता सगळी ग्रोसरी गाडीमध्ये एका म्हणजे जड जड एक कंटाळा आला काढायला वरती. फक्त ही एक बॉटल घेऊन आलो. तर ही मस्त एक वैभवसाठी बॉटल घेतलेली छानपैकी, 2 लिटरची आहे बहुतेक, 2 लिटरची आहे. तर अशी घेतलेली आहे बॉटल हॉस्पिटल नेण्यासाठी. त्याच्यानंतर मग बाकीचं साहित्य ना मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन मी काय काय घेऊन आलेली होती. तर आजचा असाच ब्लॉग होता. डीमार्टला गेलो, त्याच्यानंतर सकाळी मी तुम्हाला दाखवलं वियांच्या स्कूलमध्ये गेलो होतो आणि त्याचा छोटासा कार्यक्रम होता ते दाखवलं. आणि त्याच्यानंतर मग पटकन डीमार्टला गेलो, कारण डाळी सगळ्या संपल्या होत्या माझ्या. मग मी कोणकोणत्या डाळी आणल्या त्या सुद्धा दाखवेन मी. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी माझा जो किराणा आणलेला आहे ना, ग्रोसरी आणलेली आहे ती सर्व दाखवणार. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते आता, कारण स्वयंपाक करायचा आहे, चिकन आणलेलं आहे, कारण खूप वेळ लागणार आहे मला.
आणि तर इथेच एंड करते व्लॉग. I hope तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. डीमार्टमध्ये गेली होती वगैरे, तर सगळं चेंज झालेलं आहे, सगळीकडे वेगवेगळे ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.